A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील आढळा विभागात झालेल्या सततच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. एकदरे, चंदगीरवाडी, बिताका, पाडोशी, कोकणवाडी, खिरविरे या परिसरात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरूच आहे. पाच मे पासून सुरू झालेला हा पाऊस अजूनही कायम असल्याने शेतकऱ्याचे भातपीक पूर्णतः उद्ध्वस्त झाले आहे. भात पिकांची पळशी पडली, काही ठिकाणी लागवडच नष्ट. सततच्या पावसामुळे भात पिकावर फुलोरा येण्याच्या अवस्थेतच फुलोरा पावसानं पाडून टाकला असून पिकांची फळशी कुजली आहे. अनेक ठिकाणी पिके चिखलात गाडली गेली आहेत, तर काही भागात लागवड केलेले भातच नष्ट केले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यापुढं मोठं आर्थिक संकट निर्माण झालं आहे. ग्रामस्थांचा प्रशासनावर रोष. या गंभीर परिस्थितीत माजी आमदार वैभवभाऊ पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली या भागाचा दौरा करण्यात आला. या दौऱ्यात ग्रामस्थांनी आपल्या समाज आपल्या समस्या समाजसेवक डॉक्टर अनंत घाणे यांच्या पुढे मांडल्या. डॉक्टर घाणे यांनी आरोग्य, कृषी, वन, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसील कार्यालय तसेच गटविकास अधिकारी अकोले यांना संपर्क करून ग्रामस्थांच्या अडचणीबाबत माहिती दिली. त्यांनी सांगितले की कोणताही अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नाही. लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी प्रशासनाने तत्परतेने प्रतिसाद द्यावा.
आपल्याकडं डीपी हां, एकदरामध्ये आहेत, एकदरामध्ये आहेत का काम आता चालू? अहो सर, माझ्याकडे सर्व डिपार्टमेंट बघावं लागतं समाजसेवक म्हणून. हां, मी आता जर तहसीलदारांना कॉल केला, मोरे सरांना, त्यांनी उत्तर नाही दिलं तर मी बोलतो का हो, काय नेमकं काय आहे, कसं आहे का मला आता जनतेमध्ये फिरताना मला सर्व डिपार्टमेंट घ्यायची आहे ती. हं. नाही आहेत ना, आहेत ना सर, राजूरला पण आहे, दिवाईकडं तुमच्याकडं पण आहेत. काय तर त्यासाठीच फोन केला आहे का यांचं वाडीवरती डी पी सी कुठं कुठे आहे ते. आणि हा तुमच्या वाडीचं काय नाव सांगितलं?
भैरवनाथ वस्ती.
भैरवनाथ वस्ती. आणि अजून दुसरं
म्हणजे जायनवाडी एकदरे पूर्ण.
एक जायनावाडी एक दर का?
एकदरे हां.
हां,
लाईट बिलची समस्या वाढीव बिल.
जायनावाडी आहे ना, ऐका ना, वाढीव आणि ते ज- आपल्या परिहार सरांना सांगा. इथं मी ग्रामस्थांना आता सर रिक्वेस्ट करतो, आता माझ्या बस्तीत जवळजवळ तीस पस्तीस लोक आहेत ती, त्यांना सांगतोय का एक ठराव करून आणि उद्या देतील ते आपल्याला वाढीव पोलचं याच्यामध्ये
म्हणून गिरणीवाल्याचे बिल कमी, गिरणीवाल्याचे बिल कमी.
म्हणजे तीस पस्तीस
हा
लावून द्या.
बिल येतं म्हणा, तीस पस्तीस हजार बिल येतं वाढीव बिल.
हा हा.
किती आपला पोल किती लागतील इथं?
गिरणीवाले पटकन ते
किती जातील पण?
कमी
कॅमेरा
हां, हॅलो सर.
कमी चोवीस पंचवीस पोल लागतील आणि डीपी लागेल सपरेट.
मी सांगतो ना, गिरणीवाले कमी आणि दुसऱ्या लोकांनी दिले
हां, नाही नाही ऐका ना, आपण नाही जे सी ऐका ना, परिहार सरांशी बोलून घ्या तिथं काय प्रॉब्लेम आहे ते.
हा.
आणि त्याच्यानंतर मी मंगळवारी ती अकोल्यात येतो आहे.
आणि काय
मंगळवारी जर माझी फॉरेस्ट खात्याची मिटिंग संपली भाजपची तर मी अकोल्यात तुमच्याकडे येतो, जे आपण बोलून घेऊ आणि तुमच्या यांचं आढावा घेऊन आपल्या एकदारा खिरविरा या भागामधला.
त्या गिरणीवाले कमी दिले, चेष्टा नाही सांगायचं. आणि इकडं एवढला दिले.
हां, आणि त्यांना म्हणावं जिथं आपल्याला ज्यांना गरज आहे तिथं पोल वर्क करा आणि जिथं समजा एखाद्या ठिकाणी पोल आहे, एखाद्या ठिकाणी पोल आहे तर त्या ठिकाणी गरज नाही आहे पण तो पोल दुसरीकडे द्या म्हणा.
हा, मुकाट पैसे देते ते. नाही, तुला सांगतो तू बरं मला नाही.
म्हणजे कसं आहे, एक एक कुठंतरी लाभार्थी भागला जाईल आपल्याकडून अशा पद्धतीने. हां, आजच्या पद्धतीने तुमचे तुमचे जे एन आणि तिथले कोण आपले असेल वायरमन लोक, वर्कर लोक, तर त्यांनी ते डिस्कस करून तेवढं द्या मला सर. चालेल.
या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी डॉक्टर आनंद घाणे समाजसेवक या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा करू. अ, घाणे साहेब, काय सांगणार आहे, लोकांची समस्या काय आहे? तुम्ही जाणून घेतले, काय समस्या आहे लोकांची?
आज खिरविरा एकदरा या भागामध्ये दौरा करत असताना आणि लोकांच्या दुष्काळी दृश्ये जी आज परिस्थिती उद्भवलेली आहे आणि अवकाळी पाऊस, अति पाऊस यामुळे भात पिकांचे, सोयाबीन पिकांचे नुकसान झालेले आहे, हे प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी मी आज माझ्या खिरविरा, देवगाव ते आज एकदरा जानावाडी या भागामध्ये आलेलो आहे आणि एकदरा इथं उपस्थित राहून आमच्याबरोबर असलेले सर्व ग्रामस्थ यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी माझ्याबरोबर उपस्थित राहिलेले टवळवळ भांगरे, लालू सखाराम साबळे, नाना भांगरे, विठ्ठल हैबत भांगरे, लीला लीला नामदेव भांगरे, रोहिदास भांगरे, महादू भांगरे, नंदकुमार तुकाराम मंडवळे, लक्ष्मण बैरू भांगरे, खंडोबाराव भांगरे, संपत लक्ष्मण तळपे, नामदेव सोमा भांगरे, सीताराम भाऊ चौरे आणि संबंधित सर्व ग्रामस्थ आणि माझ्याबरोबर आलेले माझे सहकारी रामदास पिचड साहेब यांच्या समेत आज एकदा इथं आमची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये यांचे सर्वात जास्त प्रॉब्लेम आहेत रोडचे. तर माननीय चव्हाण साहेब यांना फोनवर इथं सं संपर्क साधला आणि त्यांच्या संपर्कामध्ये आम्ही सर्व आमची वस्तुस्थिती म्हणजे रोडची त्यांना कथन केली का झेडपीच्या अंडर जे असतील आणि पी डब्ल्यू डीचे अंडर असतील तेवढे रस्त्यांचे सध्या डागडुजी करून तात्काळ आपण जनतेला सेवा उपलब्ध करावी. त्यांनी चव्हाण साहेबांनी आम्हाला लगेच सांगितलं की साहेब आम्ही लगेच काम चालू करतो आहे आणि खड्डे भरून त्यांना देतो. आणि त्याच्यामध्ये माननीय बी डी ओ साहेब यांच्या तक्रार यांच्याकडं माने साहेबांशी दूरवरून जे माझा संपर्क झाला, तर संपर्क होत असताना यांनी जे ग्रामस्थ सर्व जे आहे तिथं माझ्यासमोर, तर ग्रामस्थांनी असं प्रश्न उपस्थित केला का साहेब आमच्याकडं ग्रामसेवक आठवड्यातून दोनदा येतो, दोनदा येत असताना कधी कधी आठवड्यातून एकच येतो, तो म्हणतो मला मीटिंग आहे अकोल्यामध्ये वगैरे, असे समस्या सांगून ते अकोल्यामध्ये मिटिंगला निघून जातात. तर माझी माने साहेबांना एकच विनंती आहे का भंडारे साहेबांना, मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारे साहेबांना एकच विनंती आहे का जे आदिवासी भागामध्ये जे आमचे सह्याद्रीच्या प- पट्ट्यामध्ये जे आमचे डांगर भागामध्ये गाव वसलेले आहेत, त्या गावांमध्ये जी यांनी भाऊसाहेब लोकांनी जी रूढी तयार केलेली आहे का मंगळवारी जाणं आणि शुक्रवारी जाणं, बाकीचे दिवस कर्मचारी इथं उपलब्ध राहत नाही, ही सर्वात मोठी समस्या आहे. तर माझी विनंती आहे बी डी ओ साहेबांना, माने सरांना, डी पी ओ सरांना का तुम्ही आपल्या भाऊसाहेबांना लगेच लेखी आदेश द्यावेत का कम कमीत कमी मुख्यालयी तुम्ही सकाळी नऊ ते सहा वाजेपर्यंत मुख्यालय राहून जनतेला सेवा द्यावी, असे मी सर्व ग्रामस्थांना मागणी करतो. त्याच्यानंतर माननीय मोरे साहेब, तहसीलदार साहेब यांचं असं म्हणणं आहे का इथं तलाठी फिरकतच नाहीत, तर ज्यांचा जो स सज्ज आहे, आज तलाठी सर्व सज्जांना उपलब्ध आहेत, आज चार चार सज्जे एका तलाट्याकडे नाही आहेत, तरी त्या तलाठी तात्या लोकांना माने साहेबां आपले मोरे साहेबांनी आदेश करावेत का प्रत्येक सज्जेच्या गावामध्ये जाऊन त्यांच्या शेती बांधावर जाऊन पंचनामे करावेत आणि पंचनामे करत असताना ग्रामस्थांच्या ज्या समस्या असतील, जे ज्या दिवशी सज्जाला चार गाव असतील तर त्या गावांची टिपणी करून बोर्डवर टिपणी करून आज माझ्याकडे एक दरला माझी व्हिजिट आहे किंवा त्या बोर्डवर लिहिलं गेलं पाहिजे किंवा माझी मिटिंगाला मीट व्हिजिट आहे त्या ठिकाणी त्या तात्याने जाऊन तिथं ग्रामस्थांची समस्या जाणून घेतल्या पाहिजे आणि तिथं सातबारे उतार्यांच्या आणि जमिनींच्या समस्या सोडवल्या पाहिजेत. असं हे ग्रामस्थांचं. आणि इकडं भागामध्ये जेव्हा मी खिरीवरमध्ये आलो ती समस्या सांगितली गेली, इकडं येतोय ती समस्या सांग सांगतायत का प्रशासनाचे दुर्लक्ष आहे, तर प्रशासन दुर्लक्ष होऊ नये यासाठी आपले तहसीलदार मोरे साहेबांनी लक्ष देऊन आपले तात्या लोकांना सर्व आदिवासी भागामध्ये सर्व तालुक्यामध्ये सतर्कतेचे आदेश द्यावेत आणि कामाव्यतिरिक्त ऑफिसमध्ये फिरू नये. त्यांनी ज्या कामाच्या म्हणजे डेली डेली कामाच्या पद्धतीवर त्यांच्या मुख्यालयावर थांबून जनतेला सेवा द्यावी अशी मागणी मी करतोय.
साहेब, आरोग्याची समस्या ग्रामस्थांनी मांडली तुमच्यासमोर की एक सिस्टर किंवा कोणतरी अधिकारी इथं उपस्थित पाहिजे.
माननीय डॉक्टर पाटील साहेब यांच्याशी आपल्या समोर दूरध्वनीद्वारे मी बोललो आहे आणि आपले जी समस्या आहेत का इथं कर्मचारी मुख्यालय राहत नाही, मुख्यालय कर्मचाऱ्यांची बदली झाली असं सांगण्यात आलं आणि एन आर एच एमचे कर्मचारी आहेत त्यांना मुख्यालय थांबवायचे असे असे आदेश द्यावेत. कारण आज जर डिलिव्हरी आली तर आदिवासी इथं पॉकेट इथून एक दऱ्यापर्यंत एक दऱ्यापासून खिरविरापर्यंत जाणं किंवा अकोल्यात राजूरला जाणं, समसपूरला डिलिव्हरी घेऊन जाणं खूप रिस्क काम आहे. तरी इथं मुख्यालयी आपल्या सिस्टर कोणत्या तरी भगिनी इथं ठेवावेत अशी ग्रामस्थांची मागणी आहे. तर सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी मागणी करतो का इथं माननीय नागरगोजे साहेब, टी एच ओ साहेब, माननीय टी एच ओ साहेब, माननीय भंडरे साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय माने साहेब गट विकास अधिकारी यांनी तातडीने लक्ष द्यावं आणि प्रत्येक मुख्यालय आदिवासी भागातील मुख्यालय आमच्या सिस्टर भगिनी राहतील याची कारवाई करावी असे मी सर्व एकतर जनतेच्या वतीने खिरविरा आणि आपले घाडघर ते मुर्शेद, मुर्शेद ते उडदावना, उडदावना ते पाचने आंबेत ह्या ठिकाणी जे वस्तुस्थिती ते सर्व आरोग्य दृष्टीने सक्षम करावे अशी मी मागणी करतो. थांबतो. दुसरं.
बाबा काय सांगणार? सर्व अधिकाऱ्यांनी त्यांनी आता एवढ्यात बैठकीमध्ये फोन केलाय, सगळ्यांना सांगितलंय की जे समस्या आहे त्यांचं निरसन झालंच पाहिजे, नाही झालं तर आम्ही अ, तहसीलच्या दालनासमोर जाऊन आंदोलन करणार आहे. काय सांगणार?
हो, आमचे जेवढ्या समस्या आहेत या कागदावर दिलेले आहेत, तेवढ्या जर नाही निरीक्षण जर झा- झालं तर आम्ही स्वतः तहसीलदार साहेबांच्या कचेरीमध्ये येऊन आणि उपोषणाला बसू, तर घाणे साहेबांना घेऊन या आमचे सर्व कामं झाले पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. जे पंचनामे झाले शेतीचे ते तात्काळ लगेच सु सुरू सुरू केले पाहिजे पंचनामे.
ते बोलतात की एवढ्या आठवड्यामध्ये झालंच पाहिजे सगळं, होईल का शक्य?
साहेबांच्या जर नाही जर झालं तर साहेबांच्या सानिध्यात अ, राहून आणि उपोषणाला तहसीलदार साहेबांच्या समोर बसू आम्ही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.